थेट नाशिकमध्ये जाऊयात राज ठाकरे सध्या बोलतात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण आहे ना आहे आपला दौरा नाशिकचा हो अर्थात झाली अर्थात झाली आता माझ्याकडे नगर जिल्ह्यात माझ्या शिर्डी मतदारसंघा बंद पण लोक आले होते त्यांच्याशी होतो सगळ्या ठिकाणी सुरू आहे चाचपणी पाहिजे निर्णय काय घ्यायचा अजून वेळ त्याला तर बघू कधी घ्यायचं काय वाटत मागच्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही लावले पूर्ण धमाल केली होती आणि त्यावेळेस लोकांची अशी अपेक्षा होती की मनसे उमेदवार असते तर आम्ही नक्कीच मतदान केलं असतं असा एक सूर व्यक्त या महानगरपालिकेला लावले नव्हते व्हिडिओ सभेला म्हणतात नाही नाही महानगरपालिका नाशिकची झाली ना तेव्हा नव्हते लावले व्हिडिओ मी त्यावेळेला मतदान करायला हरकत नव्हती ना त्यावेळेस स्थानिक पदावरती संघटना या बऱ्याच गोष्टी होतात ठीक आहे बोला आपण शिर्डीचे पदाधिकारी उभे केले आशिक शिर्डी बद्दल काय ते कसं आहे प्रत्येक ठिकाणी आत्ता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधनं अशी पक्षातर्फे लोक सांगतायत आता गेले साधारणपणे दोन अडीच महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत नाही लढवल्या पाहिजेत काय का लढवल्या पाहिजेत का नाही लढवल्या पाहिजेत मला असं की जरा थोडसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींच उत्तर यायला वेळ लागतो ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर केलीच पाहिजे हो सगळे शांत झाले की मला आता तिकडे कळलं की काहीतरी थी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज याच्यात कसं जायचं बरं ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे र ना सगळ्यांनी पाहिजे तोपर्यंत तो काळाराम मंदिर आहे आपलं जाऊन परत पण पर एवढ्याच जाईन असं वाटत नाही मला तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ देत जाणार ना मी अनेकदा तुम्हाला न सांगता गेलो <laughs> पक्षाचे नेते मग <laughs> महाविकास आघाडीमध्ये काल संजय राऊत असं म्हटले प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला असा राज ठाकरे जर महाविकास आघाडीकडे आले तर काय विचारायचं तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे म्हणजे कोण जात त्यांच्याकडे मुळात सगळे आताचे लवंडे आता कुठे लवणतील काही सांगता येत नाही यांचा काही भरोसा आहे का कोण जाणार यांच्याकडे भवितव्य नाही मला असं वाटतं इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना मग त्याच काय झालं ते काल चांगलं बेनगर चित्र आणलं होतं कोणतरी

मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा ते माझं भविष्य नव्हतं बाकीत नव्हतं ते माझं असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे चाचपणी झाल्यावर सांगित सांगित मी तुम्हाला चाचपणी झाली की सांगितलं काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये एक व्यंगचित्र व्हायरल झालंय तुम्ही पुढे केलायत आणि सर्वसामान्य नाशिक तर दोन हात पुढे करतोय महापालिका दोन हजार बारा ला आपण आपल्या ताब्यात होत्या बारा ते सतरा लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्या व्यंगचित्राला आपण किती महत्व हे <laughs> मी पाहिलेलं मी ते मी पाहिलेलं करत नाही प्रत्येक जण आपापल्या इच्छेनुसार काही काही गोष्टी टाकत असतो लिहित असतो व्यक्त करत असतो त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं खरं तर आता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाहीये आता आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाहीये तुम्ही मराठी पाठ्यांचा मुद्दा हा महाराष्ट्रभर उचललेला आहे त्याची अंमलबजावणी पण आपण पाहू शकतो मात्र महाराष्ट्रातील मराठी शाळा आता बंद होऊ लागली आहे मराठी शाळा बंद होते हळूहळू मराठी शाळा कुठेतरी बंद होते तर यासाठी काही मनसे पुढाकार घेणार आहे मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं अनेक मराठी शाळांच्या मी लोकांना सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाहीत प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा माझी मुलगी इंग्रजी शाळेमध्ये जावं त्याला इंग्रजी यावं आमच्या वेळेला नव्हतं ते, ते माझ्या मुलांना मिळावं अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मिडीयम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आहे आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या

आता जेडीयूच सरकार जे पडलं म्हणजे गे, भाजपमध्ये गेले लालू प्रसाद यादवच्या कुटुंबियावर पण अटक सत्र वगैरे अशी कारवाई सुरू आहे शिबू सोरेनचे पुत्र मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना पण अटक झालेली आहे एकंदरीत मला असं वाटतं या प्रकारच्या ह्या ज्या कारवाया सुरू आहेत हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा आवरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला दामदुमटीने दाम दुमटी अंगावरती हे येतील दुसरे तेव्हा काय कराल मला असं वाटतं जे काय आता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं कसं आहे मग इंदिराबाईंच्या इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं तुम्ही करायचं म्हणून दुसऱ्यानी करायचं असं होत नसतं ना आपण मागे पण म्हटलं की मतदारांना गृहीत धरू नका म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे झालं तसंच बिहारमध्ये दोन हजार वीस पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तिथेही मतदारांना गृहीत धरण्यासारखा असं प्रकार वाटतं नाही पण मला मतदारांनी या बाबतीत मला सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे जोपर्यंत राजकारण्यांना मतदार जोपर्यंत बटणीवर आणत नाहीत जोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना म्हणजे आपण दहा चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की समोरचा परत दहा गोष्टी करायला चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा होतोच ना सामान्य जर विचार केला तर आता परत एक मुद्दा असा आहे की आता लोकसभा निवडणूक आहे ईव्हीएमचा मुद्दा परत एकदा चर्चे येतो लोकांमध्ये अजूनही त्याच्याबद्दल क्लिअरिटी मनसेचा येत आहेत ना मी ज्यावेळेला घेत होतो जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही कळलं का आता तेच बोंबलतायत बोंबला काय या जर तरला काही अर्थ नाही जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काही अर्थ नाही आला होई शकत नाही होऊ शकत काही माहिती नाही ना प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते वेळ का याचे काय तुम्हाला असे काही शाश्वत ठोकताळे त्याला काही नसतात त्या गोष्टीला म्हणजे कोणाला माहिती होतं की कांद्यावरती निवडणूक होईल आणि काहीतरी वेगळं निर्णय येईल कोणाला काही कल्पना नसते या गोष्टींची त्याच्यामुळे आत्ताही काय होईल याचा काही अंदाज बांधणं कठीण आहे पण जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं आज सकाळी मी कोणाशी बोललो होतो की ते बाबरी मशीद बाबरीचा ढाचा तुटणं त्याच्यानंतर दंगली होणं त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट होणं तेव्हा झालेलं मतदान हे रागातनं झालं होतं मतदार आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे काँग्रेसचा मतदार असेल इतर पक्षांचा जो मतदार असेल त्यांनी देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं होतं दोन हजार चौदाला देखील त्या प्रकारचं एक रागातनं झालेलं मतदान होत आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानात किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या उत्तरावरती निवडणूक होणारी पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात त्याच्यामुळे त्याचं मतदान कसं होईल काय होईल प्रत्येक जण कसा घेतोय प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत मला अजूनही आठवते पंच्याण्णव सालची गोष्ट असेल पंच्याण्णव विधानसभेची गोष्ट महाराष्ट्रामधल्या अनेक काँग्रेसच्या लोकांनी मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला के मतदान केलं होतं दंगल आणि बांबलासच्या पार्श्वभूमीवरती पण तेच मतदान 96 ला राहील 97 ला राहील 98 ला राहील असं काही नसतं आरक्षणाच्या मुद्द्यावरती ओबीसी नेते विरुद्ध मराठा नेते अशी परिस्थिती गोष्ट केली आहे हे सगळा आरक्षणाचा मुद्दा हाताळण्यामध्ये गव्हर्नमेंटचा अपयश आहे मांडलं की त्या सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची ती फक्त बाकी आहे मी नाही पाहिलं नाही साहेब एक भावनिक पोस्ट राजन साहेबांनी सफाई पोस्ट केलेली आहे बाळासाहेबांची जी, जी खुर्ची आहे त्याची किंमत त्यांचे प्रश्न नका मला विचारू नाही बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत त्यांचे त्यांचे प्रश्न त्यांच्या पाहिजे लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण दोन दिवसापासून या ठिकाणी मार्गदर्शन करतायत मात्र शहरात आणि जिल्ह्यात मनसेमध्ये मनसे मोठी गडबाजी पाहायला मिळते काय गटबाजी प्रत्येक पक्षात असते सत्तेतली दिसत नाही विरोधी पक्षातली दिसते कारण ते जरा व्होकल असतात विरोधी पक्षातले सत्तेतले हे होत विरोधी पक्षात तुम्हाला कळेल किंवा आता लोकसभा आहेत ना बरोबर की नाही विधानसभा महानगरपालिका येऊ देत तुम्हाला कळतील दे त्यांच्यातले तडे आणि त्यांच्यातले स्क्रॅचेस आमचा जरा थोडासा कारभार असल्यामुळे दिसतात इंजेक्शन हा कसलं इंजेक्शन हो काल दिलंय पहिलं काल पहिला डोस दिलाय त्यांच्यावरती पहिला डोस बरे झाले आपण व्हॅक्सिन नव्हतं घेतलं तर पहिल्या बरे झाले तर झाले तुम्ही असं सांगितलं का निवडणूक सुद्धा लढणार नाही प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामधला जर आपण त्याची जर पोच नसेल बरोबर तर ह्या लोकांच्या जीवावरती अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातली जी काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं काही इच्छा नाही मला आता काही लोकांना बरीच वर्ष झाली राजकारणामध्ये माझ्या पक्षात असतील इतर पक्षात असतील त्याला एक राजकीय पोच येणं म्हणतो आपण त्याला ती जर पोहोच नसेल तर मला असं वाटतं की ते बावन्न पत्त्याचा कॅट किती काळ पिसायचा अनेक लोक आहेत सक्षम लोक आहेत विचार करणार महायुतीचे अनेक नेते मनसे बाबत आता सध्या फॉर आहेत आता मोदींचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस गिरीश महाजनने प्रतिक्रिया व्यक्त केली होती की के आम्ही समविचारी पक्ष आहोत आम्ही सोबत येऊ शकतो लोक लोकसभेचं जे तुमची तातडणी चालली आणि कार्यकर्त्यांमध्ये पण एक अशी भावना एक खूप वर्ष आपण स्वबळावर लढलो एखाद्या वेळेस आपण युतीच लढलं पाहिजे म्हणजे युती किंवा आघाडी कोण कार्यकर्ते भेटले तुला तुमचेच कार्यकर्ते अच्छा उगाच काहीतरी आपलं लोकांचं मत लोक कायते वगैरे माहिती ना ते राजदीप सरदेसी वगैरे बोलतात लोक कायते तू कुठे बाहेर जातो लोक कायते म्हणायला बोला <पारीणा> जरंगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करत असं त्यांनी सांगितलं दहा फेब्रुवारीपासून त्यांच्या काही मागण्या म्हणजे गुन्हे दाखल झालेले होते ते गुन्हे बघा मी त्या दिवशी जेव्हा जरंगे पाटला भेटायला ते गेलो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचं असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी बघिनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही आलात मुंबईमध्ये आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे परत आता दुसऱ्यांदा झालं बरोबर आहे वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत हे एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे असा काही संशय तुम्हाला मला सांगा ना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले विजयोत्सव साजरा झाला काय विजय मिळाला कोणता विजय एकदा कळू देत जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसत आहे झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते मग परत उपोषण कशासाठी नाही मला कसं आहे सगळ्या गोष्टी कोणाचे सगळ्यांचेच काय त्याला इं इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लो, लोकांचे पाठिंबे आहेत तुम्हालाही माहिती आहेत या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या बोलण्यातही काही पॉईंट नाही कारण की तुम्हाला काही उघड गोष्ट नाही येते पण म्हटलं तो उघड गोष्ट आहे सरकारने निर्णय घ्यावा मी काय मनोजे पाटील सरकारकडून काय बघा उत्सव असा आहे मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते परंतु तेच सत्य असतं सर राज्यात आपण टोलच आंदोलन केलं त्यानंतर राज्यातला राज्य सरकारचा जो टोल बंद झाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला जरा टोलच्या वरती परत एकदा सांगतो माझा टोलला विरोध नाही कळलं का माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते किती गाड्या पास होत आहेत किती नेमका टोल वसूल होतोय तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत भर आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही टोल हा जगभर असतो पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाषणांबद्दल म्हणून विशेष विषय टोल नाही आहे विषय टोल वसुली आहे समजा एक रस्ता आहे हा रस्ता तुम्हाला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडूया मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पैसे बदल भरून झाले की नाही झाले आपण येता जाता आपण टोल भरतो बरोबर आता सुरू होऊन किती वर्ष झाली मला सांगा मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले बरोबर की नाही मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये एक आमचं हे ठेवणार आहे काय ते जे आम्ही आता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरती शूटिंग केलं त्याच्यात जे आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणार त्यांच्या समोर मी पैसे देतोय माझं मत आहे हे पैसे माझे सरकारला गेले पाहिजे बरोबर ज्याच्यातनं सरकार काहीतरी नवीन काही योजना करू शकेल पण मी पैसे देतोय ते कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठल्याही राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे बरं त्याच्यानंतर तुम्ही जे टोलसाठी म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या की आम्ही अँब्युलन्स सेवा देऊ आम्ही तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू आम्ही तिकडे काय काय तुमच्या गाड्या बिघडल्या तर क्रेन्स आणू खड्डे तिकडे टोलवरून पुढे गेल्यावर जर खड्डे असतील मी टोल कशासाठी दिला मला एकदा कळू तर खड्डेवाल्या रस्त्यांसाठी कोकणाचा रस्ता पूर्ण नाहीये पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय बरं आता त्या तुमचं काही नवीन जो ह्या ना नाही हो ट्रान्स हार्बर तिथे खूप काहीतरी वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल अशी त्यांनी कॅमेरेज लावले गाडी तुमचं काही नंबर प्लेट सोडा आतला माणूस पण तिकडे दिसतो बरोबर नाही माझी टेक्नॉलॉजी आहे मग लावा सगळ्या टोलला हवीत कशाला माणसं मग एवढं इतकी वर्ष चालून चालून देखील याच्यातमध्ये काहीतरी काळभेडं आहे यातलं लक्षात येते की नाही तुम्हाला राज्य चालवायचंय तुम्हाला राज्य चालवायचं असेल शहर चालवायचं असेल तुम्हाला रेव्हेन्यू लागतो रेव्हेन्यू वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता पण टोर रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या खिशात किती जातोय आणि एका खासगी माणसाच्या खिशात किती जातोय हे पाहिलं पाहिजे की नाही तपासलं पाहिजे की नाही म्हणतात पक्ष पण जातोय असा काही पक्ष समोर अनेक अनेक पक्ष आहेत अनेक पक्ष आहेत तुम्हाला काय वाटतं मला ऑफर्स नाही आल्या एक दिवस सांगेन मी त्याला आले होते त्यांना सांगितलं इथेच मारीन परत टोलवर जाता पण नाही येणार त्याला की राज ठाकरे यांनी मराठा आरक्षण त्यांनी फक्त टोलवर बोलावं पुढे मला असं वाटत नाही मला काय वाटतंय माहिती ना या सगळ्या ह्याच्यामध्ये की फक्त मला प्रश्न पडतायत आणि तुम्हाला कोणाला प्रश्नच पडत आहेत मला असं वाटतं की एक पत्रकार म्हणून तुमची एक जबाबदारी म्हणून तुम्ही या गोष्टी का नाही बघत आहात बाई तुम्ही फक्त राजकीय मुद्दा म्हणून ह्याच्याकडे पाहताय का मग मला असं वाटतं एक पत्रकार जाणीव म्हणून आपण या गोष्टी उघडल्या पाहिजेत उघड्या केल्या पाहिजेत इतकी वर्ष टोलचं आंदोलन सुरू आहे जेव्हा टोलचं आंदोलन होतं त्यावेळेला काचा फुटलेला फक्त तुम्हाला फोटो दिसतात किंवा बातम्या येतात याच्या पलीकडे आतमध्ये काय चालू आहे हे कळायला नको का प्रत्येकाच्या जाणीव हो जागा असतील ते प्रश्न सुटतील रणजित सावरकरांनी चार पाच दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं होतं महात्मा गांधींची जी, जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीतून झाली ते आधी दोन फुटावर होते अरे सोळा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी कळलं का त्यातलं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना तर उपयोग काय त्या गोष्टींचा यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं इंदिरा गांधींवरती बोलायचं किती काळ सहन करत काय काय ऐकायचं आम्ही कामं करा त्यापेक्षा हे यांच्या लोकांचे बाभाडे काढणार ते त्यांच्या लोकांचे बाभाडे काढणार आता गेले ते सगळेजण गोडसे गेले गांधी गेले सगळेच गेलेत आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीयेत महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये पेट्रोल आणि डिझेलच्या सेसवरती कोणी बोलायला तयार नाहीये महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जाते त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये आताच्या लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती तुम्हाला बोलायला वेळ नाहीये माणसं जी गेलेली आहेत त्यांच्यावर तुम्हाला बोलायचंय काय लागणार आहे हाताला तुमच्या इन्क्वायरी कस तुम नाही इन्क्वायरी आणि कोण करणार कोणा गांधीजींना बोलवणार ना का गोडसेना बोलणार परत मूर्खाचा बाजार सगळा सगळं बाकी काही नाही उद्या तर रणजित सावरकरांना जाऊन सांगा राज ठाकरे तुम्हाला मूर्ख म्हणाले का अजून सुरू करा आपल्याला काय या जाते यायला चोवीस तास दाखवायचं तर आहे टोलचा वारंवार प्रश्न केल्यामुळं सामान्य नागरिकांचं कोण पहिला तू ते सांगला काम करतो आपण पहिले मूळ पण बघू सामान्याचाच प्रश्न घेतला नाही नाही आता हे यांच्याशी बोलू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महाराष्ट्रभर आता दौरे सुरू झालेले आहेत नाशिक झालं मुंबई झालं पुन्हा आता पुण्याला पण येत आहे कोल्हापूर सतत हे दौरे वाढत आहे इलेक्शन काय बोलता काय इलेक्शन मुळे सर खर बेरोजगार असेल यांच्यासाठी रोजगार मिळाले किंवा स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन वगैरे असेल अनेकदा खूप उपक्रम राबवले तर मनसेला हा गट आपल्या जवळ करण्यासाठी या पुढील काळामध्ये कुठले उपक्रम किंवा योजना आहे खूप योजना आमची लोक करत असतात राबवत असतात परंतु वाईट वाटून घेऊ नका नाही या काळाचा आणि त्या काळाचा विषय नाही प्रश्न असा आहे ना की कि त्याला किती फुटेज द्यायचं आणि ज्याच्यातनं फक्त आग लागेल अशा गोष्टींना किती फुटेज द्यायचं आपण जरा थोडंसं ते पण तपासलं पाहिजे ना बरोबर की नाही वाईट बातमीला जेवढं महत्व आहे तेवढं चांगल्या बातमीला नाही आहे कार्यक्रम सगळ्या ठिकाणी सुरू असतात मी तुम्हाला यादी पाठवून देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा की या कार्यक्रमाची दखल घेतली गेली का अशा चटपटीत सगळ्या बातम्या पाहिजे असतात आपल्याला मी मागे एकदा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं होतं मला असं वाटतं की तुम्ही जसे राजकारण्यांना जसे प्रश्न विचारतात तसे मला असं वाटतं तुम्ही एकदा स्वतःलाही प्रश्न विचारले पाहिजेत सध्याची एकूण पत्रकारिता आणि ज्या प्रकारे काही बातम्या ज्या काही चालू आहेत किंवा जे काही पत्रकार मी तर भाषणच केलं होतं तुमच्या पिंपरी चिंचवड भाई जाऊन बरोबर ना आज सगळ्या ठिकाणची जी अवस्था आहे जशी राजकीय अवस्था खालावलेली आहे तशी पत्रकारितेची अवस्था खालवलेली आहे कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठचे तरी प्रश्न विचारले जातात फारच झालं ना आणि जितकं कन्स्ट्रक्टिव्ह नसेल तितक्या बातम्या चांगल्या मूळ मुद्द्याला हातच लावायचं नाही मूळ विषयांना हातच लावायचे नाहीत असो चला अजून नका बोलायला हो मला <laughs> राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि महागाई पेट्रोल या डिझेलवरती जे सध्याचे प्रश्न आहेत त्यावरती राज्यातलं कोणीही बोलायला तयार नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट